निवड झाली मात्र नियुक्ती अद्याप नाहीच. EWS उमेदवारांना नियुक्त्या मिळणार कधी? वैद्यकीय शिक्षण व संचालनालय यांनी 48 विविध पदांसाठी सुमारे 5000 जागांसाठीची भरती मे 2023मध्ये सुरू झाली. परीक्षा घेऊन लगेच निकाल सुद्धा लावण्यात आला. मात्र कागदपत्र पडताळणीवेळी संचालनालयाने कोणतीच त्रुटी काढली नव्हती. मात्र त्यानंतर एक महिन्यानं अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकापूर्वी काढलेलं प्रमाणपत्र अर्ज सादर करताना अपलोड केलं नाही म्हणून या सर्व नॉन क्रिमिलेयर व EWS धारक उमेदवारांना अपात्र करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे हे सर्व गुणवत्ताधारक उमेदवार होते. यावर या सर्व उमेदवारांनी एकत्र येऊन या अन्यायाविरुद्ध लढा उभा केला. मंत्रालयीन स्तरावर अनेकदा निवेदन देऊन मंत्री हसन मुश्रीफ यांच्या भेटी घेऊन या उमेदवारांनी आपला लढा सुरू ठेवला. मुंबईत मंत्रालयात उमेदवारांची हसन मुश्रीफ व वैद्यकीय शिक्षण विभागाचे सचिव व संचालनालयाचे आयुक्त यांची बैठक झाली. या बैठकीत या उमेदवारांना पात्र करण्याचे आदेश मंत्र्यांनी दिले होते. पण त्याच दिवशी संध्याकाळी संचालनालयाने EWS धारक उमेदवारांच्या खाली प्रतीक्षा यादीत असणाऱ्या उमेदवारांना नियुक्ती आदेश जारी केले. यावर पायाखालील जमीनच सरकल्यानं या तरुणांनी मॅटमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. यातील 35 उमेदवार मॅटमध्ये गेले. 30 जून 2024 पूर्वी नियुक्ती देण्याचे आदेश माननीय मॅटने दिले होते. मात्र वैद्यकीय शिक्षण संचालनालयानं अद्याप यातील 16 उमेदवारांना नियुक्तीच दिलेली नाही. गुणवत्ता सिद्ध करूनही तुटपुंज्या पगारावर काम करावं लागल्यानं या उमेदवारांना तात्काळ नियुक्त्या द्याव्यात अशी मागणी होते.
त्या बैठकीनंतरही त्यांनी अपात्र केलेल्या मेरिटमधल्या EWS विद्यार्थ्यांबद्दल कोणताही निर्णय दिला नाही. उलट त्याच दिवशी संध्याकाळी त्यांनी वेटिंगवरच्या असलेल्या विद्यार्थ्यांना नियुक्ती आदेश दिले. त्यानंतर आम्ही 35 जण मॅटमध्ये गेलो आणि मॅटच्या निर्णयानुसार 16 एप्रिल 2024नुसार आम्हाला पात्र करण्यात आले आणि 30 जून 2024च्या अगोदर आम्हाला नियुक्ती आदेश देणे त्यांना बंधनकारक होते. परंतु आज चक्क 2.5 महिने झाले तरीही आम्हाला नियुक्ती आदेश दिलेले नाही आहेत. मेरिटमध्ये येऊनही आमच्यावरती हा अन्याय झालेला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.